नमस्कार, seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते मैसूर बोंडा रेसिपी. तर मैसूर बोंडा रेसिपी तुम्ही कधी बनवली नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय सोपी आहे आणि खाण्यासाठी तर अप्रतिम आहे. आपण जे वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवून खातो तर भजीचा प्रकार आहे हा मैसूर बोंडा, पण आपण इथे या मिश्रणमध्ये दही आणि मैद्याचा वापर करणार आहोत. तर हे भजी समजून आता आपण मैसूर बोंडा बनवणार आहोत. तर आता आपण या भांड्यामध्ये 1 कप दही घेतलेलं आहे. ताजं आणि फ्रेश आपल्याला दही पाहिजे. दही घातल्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इथे मी नंतर बेकिंग सोडा घातलेला आहे 1 चमचा. तर इथे मी सोड्याचा वापर जास्त करत आहे कारण की आपल्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडासा जास्त वापर करावा लागणार आहे. तर दह्यामध्ये हे मीठ आणि सोडा मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी दही फेटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत मैदा. तर मैदा हा चाळून घेतलेला आहे, 1 कप म्हणजे 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आणि नंतर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाच्या पिठामुळे मैसूर बोंडा कुरकुरीत होतो. तर आता आपण हे दह्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि पाणी आपण नंतर ॲड करणार आहोत. तर पाणी लागेल तेवढंच आपल्याला ॲड करत राहायचं आहे. तर ज्या कपामध्ये मी दही घेतलेलं होतं त्याच कपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर त्या दह्याच्या पाण्यानंच आपण आता हे बॅटर मळून घेऊया. तर हे बॅटर एकदम फ्लफी होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तर सोडा घातल्यामुळे एकदम फ्लफी होतं. तर हे आहे मैद्याचं बॅटर दह्यामध्ये घालून केलेलं. तर अजून आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथे मी 1 कप भरून पाणी घेतलेलं होतं. 1 कपानंतर थोडंसं वरतून अजून पाणी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. गुठळ्या कुठेही बनू द्यायच्या नाहीत. तर हे एका दिशेने आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे फ्लफी होईपर्यंत. तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, बघू शकता तुम्ही. तर हे मिश्रण छान फेटून झालेलं आहे. तर यावरती आता झाकण ठेवून 1 तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर तिकडे आपलं मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण ग्रीन चटणी बनवून घेऊया. तर इथे मी डाळवं घेतलेलं आहे. डाळं 4 चमचे, शेंगदाणे 2 चमचे आणि ओल्या खोबऱ्याचे तुकडे 2 चमचे आणि लसूण 5 ते 7 पाकळ्या, हिरवी मिरची 5 ते 6 आणि अद्रक 1 इंच आणि कोथिंबीर देठासोबत घेतलेली आहे आणि पुदिना. जर पुदिना नसेल तर स्किप करू शकता, पण चटणीमध्ये पुदिन्याचा वापर केल्यामुळे खूप छान टेस्ट लागते. नंतर इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इथे मी 1 चमचा साखर घातलेली आहे. तर आता आपण पाणी घालूया. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपली मस्त ग्रीन चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण एका वाटीमध्ये ही चटणी काढून घेऊया. तर मस्त आपली खमंग अशी ग्रीन चटणी तयार आहे मैसूर बोंडासोबत खाण्यासाठी.
तर आता आपण ही चटणी बाजूला ठेवून देऊया. तर 1 तास होत आलेला आहे. तर 1 तास झालेला आहे कंप्लीट. तर पीठ छान मस्त असं भिजलेलं आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करूया साहित्य. 1 चमचा इथे जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवे मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, लसूण थोडासा बारीक तुकडे करून घेतलेला आहे आणि अद्रक किसून घातलेला आहे. आणि नंतर इथे मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. तर मैसूर बोंड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर करतात. तर आता आपण हे साहित्य सर्व मिश्रणमध्ये मिक्स करून घेऊया. तर मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे, एकदम फ्लफी होईपर्यंत. अगदी थोडंसं अजून आपल्याला पाणी लागणार आहे, कारण की हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर एकाच दिशेने आपण छान हे फेटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे मिश्रण छान फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण पाण्यामध्ये हात बुडवून याचे बोंडे आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तर गरम तेलामध्ये आता आपण हे बोंडे तळून घेऊया. तर मी पहिली स्टेप तळून घेतलेली होती तेव्हा माझा व्हिडिओ बंद होता, हे मी पाहिलं नव्हतं. तर पहिली स्टेप तळून घेतलेली होती, पण छान मस्त असे बोंडे तयार झालेले आहेत. म्हणून मी आता दुसरी स्टेप तुम्हाला तळून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, तेलामध्ये हे बोंडे सोडल्यानंतर फुगून वरती येतात आपोआप, एकदम गोल मस्त असे टम्म फुगलेले आहेत. तर मैसूर बोंडा यालाच म्हणतात आणि गोल गोल असा बॉलसारखा बोंडा बनला जातो तेलात सोडल्यानंतर. तर सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे बोंडे छान तळून घेणार आहोत. तर कलर मस्त आलेला आहे, क्रिस्पी होईपर्यंत मी हे तळून घेतलेले आहेत. 2 ते 3 मिनिटे छान हे बोंडे आपण तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बोंडे तळून घेते. तर सर्व इथे मी मैसूर बोंडा तळून घेतलेला आहे. तर खूप छान असे मस्त गोल बोंडे तयार झालेले आहेत, आपले एकसारखे बनलेले आहेत, टम्म फुगलेले आहेत. तुम्ही यापेक्षाही मोठे तळू शकता, पण मी मीडियम साईजचे हे बोंडे तळलेले आहेत. तर तोडून दाखवताच तुम्हाला समजत आहे की इथे किती मस्त झालेलं आहे, आतून एकदम खुसखुशीत झालेले आहेत, जाळीदार बनलेला आहे बोंडा. तर ह्याची टेस्ट कशी असते, जसे आपण उडीद वडे खातो ना तशीच सेम टेस्ट आहे, कारण की यामध्ये आपण या मैद्याच्या मिश्रणमध्ये दहीचा वापर केलेला आहे. मस्त अशी टेस्ट लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर खूप काही अवघड नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. तर या मैसूर बोंड्यासोबत मी ग्रीन चटणी पण बनवलेली आहे. ग्रीन चटणी जर तुम्हाला बनवायची नसेल तर साधी आणि सोपी पद्धत, घरात जे टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस असेल त्यासोबत हे मैसूर बोंडे तुम्ही खाऊ शकता.
लहान मुलांना तर अगदी आवडतील. तर अशी ही रेसिपी आहे, अगदी झटपट बनते. फक्त इथे आपण मैद्याचं बॅटर मिक्स करून हे तुम्ही 1 तास किंवा 2 तास ही भिजत घातलं तरी चालेल, तरच बोंडे आपले खुसखुशीत असे होतील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.